नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. काल सायंकाळी उशिरा एक दुःखद घटना घडली आणि या घटनेमुळं संपूर्ण मराठवाडा हळहळला. विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय असलेले डॉक्टर राम माने आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट रत्नमाला माने या दोघांचं काल सायंकाळी एका पांढऱ्या रंगाच्या कारने त्यांना धडक दिल्यामुळं संभाजीनगर ते वैजापूर मार्गावरील मिटमिटा परिसरातील पडेगावच्या येथील आर्च अंगण या सोसायटीच्या समोर त्यांचं जागीच निधन झालं. हा अपघात एवढा भीषण होता आणि तो बेदरकारक कार चालक असं ग असं काही गाडी चालवत असणार की दोघे दोघांना त्यानं धडक दिली आणि त्या धडकेच्यामुळं ते दोघेही गतप्राण झाले होते. डॉक्टर राम माने मूळचे अनसुर्डा, तालुका जिल्हा धाराशिव येथील रहिवासी. त्यांचा त्यांचं शेत रुईभर शिवारात असल्यामुळं त्यांचे वडील आणि चुलत्यांनी मग शेतीच्यामुळं रुईभरला ते स्थायिक झाले. राम माने हे <clears throat> R P महाविद्यालयातून त्यांनी विज्ञानातील पदवी मिळवली. पुढं विद्यापीठात जाऊन रसायनशास्त्रातली पदव्युत्तर पदवी त्यांनी मिळवली. एकोणीसशे ऐंशी साली ते विद्यापीठात रसायनशास्त्र विभागात रुजू झाले आणि तेव्हापासून त्यांचा विद्यार्थ्यांशी जी जे नातं जुळलं गेलं ते थेट दोन हजार चोवीसपर्यंत कायम होतं. दोन हजार चोवीसला ते विद्यापीठातून रसायनशास्त्राचे रसायनशास्त्र या विभागाचे प्रमुख म्हणून सेवानिवृत्त झाले. तर त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट रत्नमाला ह्या मूळच्या परभणी जिल्ह्यातील रहिवासी. त्याही <clears throat> नैतिकता जपणाऱ्या म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांनी जवळपास तीन दशकं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खी खंडपीठात वैद्यक <clears throat> आपली वकिली केली. सर्व सर्वांशी मिळून मिसळून वागणाऱ्या असा त्यांचा स्वभाव होता.
डॉक्टर राम आणि रत्नमाला या दा दाम्पत्याला मूल नव्हतं, मात्र या दोघांनी त्यांच्याशी संपर्कात असणाऱ्या प्रत्येक बालकाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं. त्यां त्यांच्या अडीअडचणीला ते धावून जात होते. अशा या डॉक्टर राम आणि रत्नमाला माने यांच्यावर आज सायंकाळी उशिरा रुईभर तालुका जिल्हा धाराशिव येथील त्यांच्या शेतात अंत्यसंस्कार होणार आहेत. काल अपघात झाल्यानंतर अपघातस्थळी आणि घाटी रुग्णालयात राम माने आणि रत्नमाला माने यांच्या जिव्हाळ्याच्या लोकांनी एकच गर्दी केली होती. आज सकाळी दहा नंतर त्यां त्या दोघांचं पार्थिव धारा रुईभरकडे आणण्यात येणार आहे. काही काळ रुईभर येथील शेतावर त्यांचं पार्थिव अंत्यदर दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून त्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. डॉक्टर राम व रत्नमाला माने यांच्या निधनाबद्दल आम्ही सर्व शिंदे कुटुंबीय हळहळ व्यक्त करतो आणि या दोघांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो हीच अपेक्षा व्यक्त करतो.
दिवाळी ऑफर तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
परवा धाराशिव शहरातील काँग्रेसचे माजी ज्येष्ठ नगरसेवक कल्याण पवार, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर राणा जगजितसिंह पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपवासीय झालेले राजा पवार आणि त्यांच्या समर्थकांनी, त्यात समर्थकात सतीश उर्फ फरीद बागल अशा अनेक समर्थकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. यामुळं साहजिकच दोन तीन प्रभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद वाढणार आहे आणि महाविकास आघाडीलाही बळ मिळणार आहे. या सर्वांचं <clears throat> पक्षात माजी नगराध्यक्ष <clears throat> आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभाई राजे निंबाळकर, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, तालुका प्रमुख सतीश सोमाणी, शहर प्रमुख सोमनाथ गुरव आदींनी स्वागत केलं आहे. आज आपण येथेच थांबू. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.